नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असलेल्या पाकव्याप्त काश्मीरमधल्या सात दहशतवादी तळांवर भारतीय सेनेकडून हल्ला. अनेक दहशतवाद्यांचा खात्मा, दहशतवाद्यांची सात ठिकाणं उद्ध्वस्त. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतावर सातत्यानं हल्ला करणाऱ्या पाकिस्तानला चोख उत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर सज्ज. भारतीय लष्करानं दिलेल्या सडेतोड प्रत्युत्तराचं देशभरातून स्वागत, लष्कराविषयी अभिमान असल्याचं सार्वत्रिक मत. जवानांनी दाखवलेल्या अतुलनीय धाडसाबद्दल संरक्षण मंत्र्यांकडून तसंच मुख्यमंत्र्यांकडून लष्कराचं अभिनंदन. भारतीय लष्करानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकविषयी सर्व पक्षांनी व्यक्त केला आनंद, जवानांचं अभिनंदन, देशासाठी सर्व पक्ष एकसाथ असल्याचा नारा. आणि मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा निरर्थक असल्याचं चंद्रकांत पाटील यांचं प्रतिपादन. आणि आता सविस्तर वृत्त. भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असलेल्या पाकव्याप्त काश्मीरमधल्या सात दहशतवादी तळांवर भारतीय सेनेनं काल रात्री सीमापार घुसून हल्ला केला. या हल्ल्यात अनेक दहशतवादी मारले गेले आणि हे सर्व तळ उद्ध्वस्त झाले अशी माहिती भारतीय लष्करी मोहिमांचे महासंचालक लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग यांनी दिली. दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारत पाक सीमेवर लष्कर सज्ज असून घुसखोरांना कुठल्याही परिस्थितीत देशात घुसू देणार नाही असा निर्धार रणबीर सिंग यांनी व्यक्त केला. काही घुसखोर भारतात घुसून जम्मू काश्मीर आणि महत्वाच्या शहरांवर हल्ला करणार असल्याची पक्की माहिती मिळाल्यावर भारतीय लष्करानं काल ही कारवाई केली.
इस ऑपरेशन का लक्ष्य आतंकवादियों के नापाक मंसूबों को विफल करना था, जो कि हमारे देश के नागरिकों के जान माल को नुकसान पहुंचाना चाहते थे। इन काउंटर टेररिस्ट ऑपरेशंस के दौरान आतंकवादी और उनके समर्थकों को भारी नुकसान पहुंचाया गया है और कईयों को उधर मार गिराया गया है। इन ऑपरेशंस को अब समाप्त कर दिया गया है, जिनका उद्देश्य केवल आतंकवादियों के खिलाफ कार्रवाई करना था।
हमारा इन ऑपरेशंस को और समय तक जारी रखने का कोई इरादा नहीं है, लेकिन मैं ये यकीन दिलाना चाहता हूं कि भारतीय आर्म्ड फोर्सेस, सशस्त्र दल किसी भी कॉन्टिजेंसी के लिए हर समय तैयार हैं। हम किसी भी सूरत में आतंकवादियों को लाइन ऑफ कंट्रोल के पार बेझिझक हरकत नहीं करने दे सकते और ये हम बिल्कुल गवारा नहीं करेंगे कि आतंकवादी हमारे देश के नागरिकों पर किसी भी प्रकार का नुकसान पहुंचा सकें।
ही कारवाई काल रात्रीच संपली असून पुढे अशी कारवाई करण्याचा आमचा इरादा नाही. मात्र पाकिस्ताननंही दहशतवाद्यांना खतपाणी घालणं बंद करून शस्त्रसंधीचं पालन करावं, असंही ते म्हणाले. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतावर सातत्यानं हल्ला करणाऱ्या पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर सक्षम आहे. गरज पडल्यास पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊ, असं प्रतिपादन रणबीर सिंग यांनी केलं. सीमेपलीकडून घुसखोरी करणाऱ्या काही नागरिकांना भारतीय लष्करानं पकडलं असून त्यांना पाकिस्तानी सैन्यानं प्रशिक्षण आणि शस्त्रास्त्र दिली होती, अशी कबुलीही त्यांनी दिल्याचं सिंग यांनी सांगितलं. दहशतवादी कारवाया रोखण्याविषयी पाकिस्ताननं दिलेलं आश्वासन कधीच पाळलं नाही. भारतीय लष्करानं वीस वेळा सीमेपलीकडून होणारा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. उरी आणि पूंछला झालेले हल्ले हेही शस्त्रसंधीच्या उल्लंघनाचंच उदाहरण आहे, असंही रणबीर सिंग म्हणाले. उरी दहशतवादी हल्ल्यात मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांच्या बोटांचे ठसे आणि डीएनए नमुने भारत पाकिस्तानला देऊ शकतो. पाकिस्तान सैन्याच्या मदतीनंच हे घुसखोर भारतात येतात, याचे अनेक पुरावे आमच्याकडे असून नियंत्रण रेषेवर होणारे हे हल्ले भारत खपवून घेणार नाही, असा इशाराही रणबीर सिंग यांनी पाकिस्तानला दिला आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार भारतानं केलेल्या लष्करी कारवाईच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानातील भारतीय राजदूत गौतम बंबावाले यांना चर्चेसाठी बोलावून घेतलं आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये वारंवार होणाऱ्या दहशतवादी कारवायांना भारतीय लष्करानं दिलेल्या सडेतोड प्रत्युत्तराचं देशभरातून स्वागत होत आहे आणि भारतीय लष्कराविषयी अभिमान असल्याचं सार्वत्रिक मत व्यक्त होत आहे. राजकीय पातळीवरही लष्कराच्या या कारवाईचं समर्थन केलं जात आहे. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी सीमेवर सरकारनं केलेली कारवाई योग्य असून देशाच्या सुरक्षेसाठी त्याचं समर्थन करत असल्याचं मत व्यक्त केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज सोनिया गांधींची भेट घेऊन त्यांना सर्जिकल हल्ल्यासंदर्भात माहिती दिली. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी जवानांनी दाखवलेल्या अतुलनीय धाडसाबद्दल लष्कराचं अभिनंदन केलं आहे. माहिती आणि प्रसारण खात्याचे मंत्री व्यंकय्या नायडू यांनी देश पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित असल्याचं सांगितलं आहे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित शहा यांनी लष्कराचं अभिनंदन केलं आहे. आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी सर्जिकल स्ट्राईक आवश्यक होतं आणि संपूर्ण देश लष्कराच्या पाठीशी ठाम असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोदी सरकार आणि भारतीय लष्कराचं अभिनंदन केलं आहे.
असा अतिशय कडक संदेश हा आज आमच्या सेनेने या ठिकाणी दिला आहे. आणि माननीय पंतप्रधान मोदीजींनी केवळ भाषणात आम्ही निषेध करणार नाही, तर आवश्यकता असेल तिथे थेट हल्ला करून दहशतवाद्यांची पाळंमुळं ही आम्ही उद्ध्वस्त करू, हे कालच्या सर्जिकल स्ट्राईक्सनी या ठिकाणी दाखवून दिलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनंही जवानांचं अभिनंदन केलं आहे. लष्करी कारवाईच्या वृत्तानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला.
आमच्या नांदगाव खंडेश्वर येथील सुद्धा विकास उईके हा शहीद झाला.
उरी हल्ल्यात शहीद झालेले अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर इथले जवान पंजाब उईके यांच्या गावी लष्करी कारवाईबद्दल आनंद व्यक्त करण्यात आला.
अशा वेळेस आमच्या प्रतिक्रिया अशा होत्या की पाकिस्तानला याचं प्रत्युत्तर द्यायला पाहिजे आणि ती ते रात्री आपल्या भारत सरकारने आणि आपल्या या देशाच्या आर्मीने दिलेलं आहे. आणि अतिशय आनंद व्यक्त करावा असं वाटते की ईट का जवाब पत्थर से आपल्या देशाच्या सरकारनं आणि आपल्या या आर्मीनं या ठिकाणी दिलेला आहे.
भारतानं काल मध्यरात्री सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलं. भारतात सीमेवरून होणारी दहशतवाद्यांची घुसखोरी रोखण्याच्या दृष्टीनं भारतीय लष्कराची ही कारवाई निर्णायक ठरते. सर्जिकल स्ट्राईक म्हणजे नेमकं काय, जाणून घेऊया.
सर्जिकल स्ट्राईक म्हणजे अतिशय ठरवून आणि नेमकेपणानं केलेली लष्करी कारवाई. पाकिस्तान वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करत आहे. त्याचप्रमाणे दहशतवादी कारवायाही पाकिस्तानकडून वाढल्या आहेत. भारतानं दहशतवाद्यांचाच खात्मा करण्याच्या दृष्टीनं पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचे तळ हेरले आणि सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून सडेतोड प्रत्युत्तर दिलं. सर्जिकल स्ट्राईक ही युद्धशास्त्रातली एक संज्ञा आहे. अपेक्षित असलेल्या ठिकाणी जास्त नुकसान न करता परिणामकारक आणि अचूक केलेली लष्करी कारवाई. दोन हजार तीन सालच्या इराक युद्धाच्या वेळी आणि कुख्यात दहशतवादी ओसामा बिन लादेनचा खात्मा करण्यासाठी अमेरिकेनं सर्जिकल स्ट्राईक केले होते. भारतीय लष्करानं काल रात्री अतिशय गुप्तपणे केलेली ही कारवाई यशस्वी झाली आहे.
भारत पाकिस्तान सीमेवरच्या परिस्थितीसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षाविषयक मंत्र्यांची बैठक घेतली. या बैठकीत राष्ट्रीय सुरक्षेविषयीच्या सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला अर्थमंत्री अरुण जेटली, गृहमंत्री राजनाथ सिंग, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, लष्कर प्रमुख दलबीर सिंग, गृहसचिव राजीव महर्षी, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आदी उपस्थित होते. दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेपलीकडे भारतीय लष्करानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकविषयी सर्व पक्षांनी आनंद व्यक्त केला असून जवानांचं अभिनंदन केलं आहे.
देशहितासाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी सर्व पक्ष एकसाथ असल्याचं मत आज झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत व्यक्त करण्यात आल्याची माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण खात्याचे मंत्री व्यंकय्या नायडू यांनी बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. सर्जिकल स्ट्राईकविषयी माहिती देण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक आज चार वाजता झाली. या बैठकीला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, भाजपाचे अध्यक्ष अमित शहा, काँग्रेसचे पी चिदंबरम, गुलाम नबी आझाद, माकपचे सीताराम येचुरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, शिवसेनेचे आनंदराव अडसूळ, अन्नधान्य पुरवठा मंत्री रामविलास पासवान, राष्ट्रीय सुरक्षाविषयक सल्लागार अजित डोवाल, लष्करी कारवाईचे महासंचालक रणबीर सिंग आदी उपस्थित होते. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला एकाकी पाडण्यासाठी भारताचे विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. भारतानं पाकिस्तानला दिलेल्या विशेष पसंतीच्या देशाच्या दर्जाबद्दल आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोलावलेली बैठक पुढे ढकलण्यात आली आहे.
भारताचा शेजारील देश पाकिस्तानकडून वारंवार सीमेवर होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांनंतर भारतानं पाकिस्तानला दिलेल्या एम एफ एन अर्थात विशेष पसंतीच्या देशाच्या दर्जाबद्दल पुनर्विचार करायला भारतानं सुरुवात केली आहे. व्यापारातल्या सर्वाधिक पसंतीच्या देशाचा पाकिस्तानला दिलेला दर्जा भारताकडून काढून घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पाकला हा दर्जा भारताकडून एकतर्फी देण्यात आला होता. मात्र याला वीस वर्ष उलटूनही पाकनं भारताला अद्यापही हा दर्जा दिलेला नाही. डब्ल्यू टी ओ अर्थात जागतिक व्यापार संघटनेच्या कराराअंतर्गत आयात शुल्क आणि अन्य करारांसंदर्भात दोन देशातला व्यापार समानशील पद्धतीनं व्हावा यासाठी एम एफ एन हा दर्जा दिला जातो. भारत आणि पाकिस्तान या उभय देशांच्या या करारावर स्वाक्षऱ्या आहेत. दोन्ही देशांनी एकमेकांना समान वागणूक द्यावी आणि डब्ल्यू टी ओच्या सदस्य देशांना पसंतीचे व्यापारी भागीदार समजावं असा या कराराचा अर्थ आहे. या निर्णयाचा फेरविचार झाल्यास तसंच जागतिक व्यापार संघटनेच्या वाद निवारण लवादापुढं भारतानं पाकिस्तानला उभं केल्यास भारतानं पाकिस्तानला दिलेल्या एम एफ एन दर्जा अंतर्गत त्यांना मिळणारे फायदे काढून घेण्यास भारताला परवानगी मिळेल. आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानला वेगळं पाडण्याच्या धोरणाचा एक भाग म्हणून हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतो.
पाकिस्तानी भूमीवर सुरू असलेल्या दहशतवादी कारवाया त्वरित थांबवाव्यात तसंच लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या संयुक्त राष्ट्रांनी जाहीर केलेल्या दहशतवादी संघटनांचा पाकिस्ताननं खात्मा करावा अशी अपेक्षा अमेरिकेनं व्यक्त केली आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सुझन राईस यांनी काल भारताचे राष्ट्र सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी यासंदर्भात दूरध्वनीवरून चर्चा केली.
उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. या हल्ल्यात शहीद झालेले सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांविषयी शोकसंवेदना त्यांनी व्यक्त केल्या. आशियाई प्रदेशात शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित व्हावं यासाठी अमेरिका भारताला मदत करण्यास कटिबद्ध असल्याचं राईस यांनी यावेळी सांगितलं. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक असून सरकारची भूमिका ठाम आहे. याबाबत योग्य पुराव्यानिशी सरकार न्यायालयात आपली बाजू मांडेल आणि ही लढाई जिंकेल असा विश्वास महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते.
मोर्चांच्या बाबतीत माझं म्हणणं असं आहे की हा भावनांचा जो उद्रेक आहे तो व्यक्त करण्यासाठी हे मोर्चे निघतायत, पण तो उद्रेक असूनही शांततेने हे मोर्चे निघतात ह्याबद्दल सरकार, मी, आम्ही या सगळ्या मोर्चेकरांचं अभिनंदनच करतोय. परंतु यातली जी प्रमुख मागणी आरक्षणाची आहे त्या विषयामध्ये सरकार बांधील आहे. जर आज सरकारच्या एका निर्णयाने ते मिळणार असतं तर आम्ही दोन मिनिटात निर्णय केला असता. सरकारने केलेला निर्णय कोर्टात अडकला आहे, त्यामुळे कोर्टातली लढाई नीट लढण्याची सगळी तयारी सुरू आहे.
मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा या निरर्थक असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्रीपदासाठी आपल्या नावाची होणारी चर्चा व्यर्थ असून पक्ष सांगेल ते करायची आपली तयारी आहे असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी होऊ नये म्हणून काँग्रेससोबत आघाडी करण्याची आमची इच्छा आहे. मात्र काँग्रेसच्या नेत्यांनीही समंजस भूमिका घ्यावी अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी व्यक्त केली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महापालिका निवडणुकांसाठीची रणनीती ठरवण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची मुंबईत बैठक झाली, त्यानंतर ते बोलत होते. मराठा समाजाच्या मोर्चाबाबत आक्षेपार्ह व्यंगचित्र काढण्याची किंमत शिवसेनेला चुकवावी लागेल असा इशारा पवार यांनी दिला. कोपर्डी प्रकरणातल्या आरोपीविरुद्ध अद्याप आरोपपत्र दाखल झालेलं नाही असं सांगत या प्रकरणातल्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या पत्रपरिषदेला उपस्थित होते. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज बारामतीत मराठा क्रांती मोर्चा काढण्यात आला. शिवाजी उद्यानातून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात झाली. लाखोंच्या संख्येनं मराठा नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय जवानांना तसंच कोपर्डी घटनेत अमानुष अत्याचाराला बळी पडलेल्या मुलीला यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. मोर्चेकऱ्यांनी यावेळी विविध मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलं.
राज्यातल्या अल्पसंख्याक आणि दलितांवर होणारे अत्याचार आणि खैरलांजी हत्याकांडाला दहा वर्ष झाल्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यात आज समाजवादी डाव्या आणि दलित संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. सामाजिक कार्यकर्त्या विद्या बाळ, स्थानिक नगरसेवक सिद्धार्थ धेंडे आणि अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. दलित समाजाच्या विकासासाठी निधी राखीव असताना तो इतरत्र वळवला जातोय, त्यामुळे या समाजाच्या विकासाला खीळ बसत आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. इतर समाजाला आरक्षण देताना आदिवासी आणि दलित आरक्षणाला धक्का लावू नये अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. आज जागतिक हृदय दिन. हृदयरोग आणि हृदयविकाराचा झटका तसंच त्यावरचे प्रतिबंधात्मक उपाय याबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस जगभरात पाळला जातो. हृदयाचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी धूम्रपान बंद करणं, व्यायाम करणं आणि पोषक आहार घेण्याची आवश्यकता आहे आणि त्याची सुरुवात करण्यासाठी आजच्या इतका योग्य दिवस दुसरा नाही. दरवर्षी हृदयरोगानं सुमारे एक कोटी सात लाख लोक मृत्युमुखी पडतात. त्यामुळे हृदयरोग हा कर्करोग, एच I V AIDS, malaria यापेक्षाही अधिक धोकादायक आहे असं जागतिक हृदय महासंघानं म्हटलं आहे. व्यायामाचा अभाव, हानिकारक खाद्यसेवन, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि रक्तशर्करा पातळी ही हृदयरोगाची कारणं आहेत. चांगलं आरोग्य राखणं आणि आपली जीवनशैली बदलण्याबाबत लोकांना प्रोत्साहित करणं हा या दिवसाचा उद्देश आहे. आजच्या दिवशी हृदयाशी संबंधित बाबींबद्दल जनजागृती करण्यासाठी अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. हिंदी चित्रपटसृष्टीतला विनोदाचा बादशाह मेहमूद यांची आज जयंती. किस्मत चित्रपटात त्यांनी बालकलाकार म्हणून काम केलं. त्यानंतर गुमनाम, पडोसन, लव्ह इन टोकियो, आंखें, बॉम्बे टू गोवा, प्यार किये जा, कुंवारा बाप या चित्रपटांमधून त्यांनी आपली विशेष ओळख निर्माण केली. विनोदवीर, विनोदाचा बादशाह अशी अनेक विशेषणं असलेले मेहमूद यांनी कुंवारा बाप, लाखों में एक यांसारख्या चित्रपटातल्या दमदार अभिनयातून प्रेक्षकांना रडण्यासही भाग पाडलं. या दोन्ही चित्रपटात त्यांनी मुख्य अभिनेता म्हणून काम केलं. मेहमूद यांनी आपल्या कारकिर्दीत तीनशेहून अधिक चित्रपटातून काम केलं.
तेरी मेरी निंदिया जागे सारी रहना, तेरे मेरे नैना जागे सारी रहना, तेरे मेरे नैना.
तरि तदन तज्जनु तजनु तद्दिमि तदिमि तज्जनु तकिट तरित दनत जनुत दिमित तकड़ तम तम तकड़ तम.
आरिया जा निंदिया तू ले चल कहीं उड़न खटो.
आणि आता हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या चोवीस तासात संपूर्ण महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस किमान चोवीस, नागपूर बत्तीस तेवीस, पुणे अठ्ठावीस एकोणीस, औरंगाबाद एकतीस तेवीस, नाशिक एकोणतीस एकवीस, कोल्हापूर तीस एकवीस, रत्नागिरी एकतीस चोवीस, सोलापूर बत्तीस बावीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असलेल्या पाकव्याप्त काश्मीरमधल्या सात दहशतवादी तळांवर भारतीय सेनेकडून हल्ला. अनेक दहशतवाद्यांचा खात्मा, दहशतवाद्यांची सात ठिकाणं उद्ध्वस्त. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतावर सातत्यानं हल्ला करणाऱ्या पाकिस्तानला चोख उत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर सज्ज. भारतीय लष्करानं दिलेल्या सडेतोड प्रत्युत्तराचं देशभरातून स्वागत, लष्कराविषयी अभिमान असल्याचं सार्वत्रिक मत. जवानांनी दाखवलेल्या अतुलनीय धाडसाबद्दल संरक्षण मंत्र्यांकडून तसंच मुख्यमंत्र्यांकडून लष्कराचं अभिनंदन. भारतीय लष्करानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकविषयी सर्व पक्षांनी व्यक्त केला आनंद, जवानांचं अभिनंदन, देशासाठी सर्व पक्ष एकसाथ असल्याचा नारा. आणि मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा निरर्थक असल्याचं चंद्रकांत पाटील यांचं प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.